त्यामध्ये जलतारा प्रकल्प कसा केला जातो या ठिकाणी सर्व टीम पुरुषोत्तम वायाळ सर यांची या ठिकाणी उभी आहे. रात्रभर प्रवास करून सकाळी मोठ्या पहाटे काम चालू झालेलं आहे. असं काम त्यांच्या टीम मार्फत केलं जातं. आपण जर बघत असाल तर जेसीबीने या ठिकाणी खड्डा जो आहे तो घेण्याचं काम चालू आहे. यामध्ये हा मुरुम लागेपर्यंत हा खड्डा आता घेतला गेलेला आहे. आपण जर व्हिडिओ बघत असाल तर नक्कीच या व्हिडिओला शेअर करा, जास्तीत जास्त लोकांना बघू द्या. तुम्ही शेअर ज्यावेळेस कराल त्यावेळेस शेतकरी करतील आणि त्याचा परिणाम तुमच्या गावावरती, तुमचा गावातलं जे भूमिगत पाणी आहे ते वाढण्यावर होईल. कारण की पुरुषोत्तम वायाळ सरांचे व्हिडिओमध्ये तुम्ही ऐकले असेल की एका गड्ड्यामधून साडेतीन लाख लिटर पाणी हे जिरत असतं आणि ते जिरण्यासाठी काय करावं लागतं ते आपण या व्हिडिओच्या लाईव्हच्या माध्यमातून आता दाखवत आहोत. या ठिकाणी तुम्ही बघत असाल तर आता खड्डा जो आहे तो खड्डा करणं चालू आहे आणि हा जो खड्डा आहे हा जवळपास आता मुरुमा जवळपास म्हणजे एक आठ नऊ एक दहा फुटापर्यंत जाईल, कारण की मुरुम जरा खोल आहे. आणि दहा फूट झाल्यानंतर त्या ठिकाणी मु जे दगड आहे दगड टाकले जातील. ट्रॅक्टरसुद्धा बाजूला आहेत, त्यामध्ये तुम्ही तुम्हाला ट्रॅक्टरसुद्धा दिसत असेल. आणि हे जे हे बायपास सर्जरी आपण म्हणू शकतो पाण्याची, या माध्यमातून पाणी डायरेक्ट जमिनीमध्ये जिरणार आहे आणि ते विहिरीला येणार आहे. सगळं पा पाणी पडतं, धोधो आणि वाहून जातं आणि नंतर मग शेतकऱ्यांना पाणीसुद्धा राहत नाही. त्या याला चांगला पर्याय म्हणजे जलतारा प्रकल्प हे वेळच्या वेळ आपण दाखवलेला आहे. आता जर तुम्ही बघत असाल तर हे जवळपास दहा फूट खोल हा खड्डा जो आहे हा झालेला आहे आणि या ठिकाणी जे सी बी चालताना दिसते, या ठिकाणी ट्रॅक्टर आलेला आहे आणि हा खड्डा भरण्याचं काम सुद्धा यामार्फत होणार आहे. आपण जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करावा असं आपणास विनंती करतो. तर जलतारा प्रकल्प शेतकऱ्यांसाठी फार गरजेचा आहे, तो आपण नक्कीच बघा आणि करा, फार काही अवघड नाही आहे. या ठिकाणी आता उतार काढलेला आहे, या उताराच्या या दिशेला आता जलतारा प्रकल्प घेतलेला आहे आणि हे बायपास आणि यांनी वा रान वायाला जात नाही. विशेष म्हणजे जसं शेतकऱ्यांना वाटते की आपण केलं म्हणजे रान वायाला जाईल, जसं की इतर याच्यामध्ये होतं, कट्टा केला व रान वायाला जाईल, तलाव केला रान वायाला जाईल, पण याच्यामध्ये तसं काही होत नाही. त्यामुळं हा जो जलतारा प्रकल्प आहे हा शेतकऱ्यांसाठी फार गरजेचा आहे, फार चांगला आहे. तर विदर्भामध्ये नागपूरमध्ये आपण आहोत आणि त्या माध्यमातून तुम्हाला जलतारा प्रकल्प दाखवायचा हा प्रयत्न आहे, लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न आहे. तर याचा सविस्तर व्हिडिओ आपण आपली आपली शेती आपली prayoshala टाकणार आहोतच, तो नक्कीच बघावा. अरुण भाऊ धन्यवाद.
तर पूर्ण प्रक्रिया आपण दाखवलेली आहे आणि पूर्ण खड्डा हा आपण दाखवणार आहोत, तर तो नक्की बघावा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना जो आहे तो हा व्हिडिओ शेअर करावा हे आपणास विनंती करतो, कारण की पाणी हे महत्त्वाचं आहे, पाणी हे असलंच पाहिजे. हे जे शेतकऱ्यांना सांगण्याचं काम आहे, फक्त पाणी आणि पाणीच, दुसरा विषय काहीच नाही, असं हे आपल्या पुरुषोत्तम वायाळ सर यांचं हे काम आहे. आता या ठिकाणी हा गठ्ठा झालेला आहे जवळपास नऊ दहा फूट, दहा फुटापर्यंत हा गड्डा खोल झालेला आहे. आणि याच्यामध्ये आता हे जे ट्रॅक्टर आहे हे ट्रॅक्टर दगड टाकणार आहे.
चला, दोन माणसं या, दोन माणसं.
तर आपणही हा बघावा आणि हे करावा, जेणेकरून आपल्याला जी आहे ती चांगलं मदत यामध्ये होईल. आता राहिल्या सायल्याला जी माती आहे ही सुद्धा काढण्यासाठी त्यामध्ये मंडळी चाललेली आहे, जेणेकरून ते पूर्ण क्लीन व्हावा. जल है तो जीवन है, हम कल है. मिलिंद भाऊ धन्यवाद, जय गुरुदेव.
निकालने की साइड की वो ऐसी ज्यादा से ये हो रहा ना, वो साइड में.
हा शेतकऱ्याला नवीन आहे आणि हा नवीन जो विषय हा प्रत्येकजण समजून घेण्याचा प्रयत्न करत आहे. आपल्याला काही प्रश्न असेल तर लाईव्हमध्ये नक्कीच विचारा. लाईव्ह यासाठी दाखवतोय की याच्यामध्ये काहीच बदल करता येत नाही, लाईव्ह जे आहे ते दाखवण्याचा प्रयत्न असतो. आता यामध्ये जवळजवळ दहा फूट हा खड्डा झालेला आहे आणि दहा फुटामध्ये आता या ठिकाणी जो टोपल्यामधून जी राहिलेली माती ती सुद्धा बाहेर काढायचं काम या ठिकाणी होणार आहे. आणि जय मल्हार भाऊ, जय मल्हार विकास भाऊ, जय मल्हार. तर या ठिकाणी जे काम आहे हे फार सकाळीच चालू झालेलं आहे आणि सकाळी रात्रभर प्रवास करून पुरुषोत्तम वायाळ सर या ठिकाणी आपल्याला दिसतात आहे. आजही ते चालू आहे शेतकऱ्यांना सांगणं, शेतकऱ्यांना समजावणं आणि त्यांना जलतारा प्रकल्प करायला लावणं, कारण की वाटूरमध्ये दोनशे ऐंशी गावं त्यांनी जलमय केलेले, पाणी पाणीयुक्त केलेले, विहिरींना पाणी बारमाही आहे. आणि आता नागपूरमध्ये या ठिकाणी त्यांची टीम आलेली आहे. तर या ठिकाणी जो मजूर उतरलेला आहे, जो बंद उतरलेला आहे, ते आता टोपल्याने माती भरून त्यामध्ये त्या खड्ड्या याच्यामध्ये सरांचा नंबर सरांचा नंबर प्रत्येक व्हिडिओमध्ये असतोच, तरी पण मी सांगायचा नक्कीच प्रयत्न करतो. सरांचा नंबर पाटील पाटील जरा सांगा.
पण त्यांनी काय केलं माहिती?
चौऱ्याण्णव तेवीस पंचेचाळीस एकोणनव्वद त्र्याऐंशी.
मग आता त्या दहा
हा सरांचा मोबाईल नंबर आहे, तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
दहा एकर दहा एकरचं पाणी नाल्यावर.
आणि त्यांचं जे टीम आहे, ही त्यांची टीम या ठिकाणी दिसते. आजही शेतकऱ्यांना पूर्ण समजावून सांगण्याचं काम या ठिकाणी होत आहे. भाऊ, तुम्हाला नंबर मिळाला असेल तर नक्कीच कमेंट करा, म्हणजे तुम्हाला नंबर मिळाला का, नाही तर परत एकदा सांगायला सांगतो. तर लागणाऱ्या गोष्टी काय आहेत या ठिकाणी? चुना मार्कआउट टाकण्यासाठी, प्रशिक्षित मंडळी, टेप समजावण्यासाठी कुठं करायचं आहे, काय करायचं आहे. आणि हे जे हे जे सी बी ते खड्डा जो आहे तो खड्डा तयार करण्यासाठी आता जवळजवळ चार बाय चार दहा आकाराचा खड्डा या जे सी बीने तयार केलेला आहे. राहिला प्रश्न दगड टाकायचा होता, ते सुद्धा सोपं आहे. हे जे ट्रॅक्टर दिसतंय या ट्रॅक्टरच्या माध्यमातून त्यामध्ये दगड पडणार आहे. हे हे दगड त्याच्यामध्ये भरून आणलेले. कॉल केला होता पण सर काही रिप्लाय देत नाहीत. भरपूर फोन येतात सर. तर तुम्ही व्हॉट्सअपला कॉल हे करा, व्हॉट्सअपला मेसेज करा, ते नक्की उत्तर देतात, त्यांची टीम उत्तर देते. तर त्यांच्यामध्ये दिवस रात्र सध्या हेच चालू आहे, ह्या गावाला जाय त्या गावाला जाय, व्याख्यान असतात, तर त्याच्यामुळं ते बहुतेक उचलणं झालं नसेल, तर तेच चालू आहे. एकशे एकाहत्तर बांधव आपल्याला पाहत आहेत. त्यांनी जर हा व्हिडिओ शेअर केला तर जास्तीत जास्त त्यांच्या बांधवापर्यंत हा व्हिडिओ जाईल आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी करायला केलं की आपल्याला जास्त फायदा त्यामधून होईल. आता जास्तीत जास्त किती खड्डे काढले पाहिजेत? एका एकरला एक खड्डा करायला पाहिजे आणि ते काही जास्त पैसे लागत नाही तसं पाहिलं तर, तर जास्त जरी केले तर फायदाच आहे आपला. पण त्यांचं ते गणित आहे, साडेतीन लाख लिटर एका गड्ड्यात जिरतं आणि ते त्यांनी त्यांनीच नाही तर अमेरिकेच्या संस्थेने हे प्रूफ करून दिलेलं आहे. त्यामुळं आपण एक खड्डा तरी करायला पाहिजे. शेतात विहीरमध्ये बाग आहे तर खड्डा कुठे करावा? तुम्ही जमिनीमध्ये पाणी मुरवलं तर ते जमिनीमधलं पाणी तुमच्या विहिरीलाच येणार आहे. त्याच्यामुळे जिथं जिथं उतार असेल त्या ठिकाणी तुम्ही खड्डा करावा, त्यामध्ये ते हे होईल, जास्तीत जास्त पाणी जिरेल. जास्तीत जास्त किती खड्डे काढले पाहिजे? एकरी एक खड्डा असं त्यांचं गणित आहे. अतिशय सुंदर काम, धन्यवाद धन्यवाद. खूप चांगलं काम त्यांचं आहे. त्याच्यामुळेच आपण आपल्या आपली शेती आपली प्रयोगशाळावरती फार पोटतिडकीने तळमळीने हा व्हिडिओ तुम्हाला दाखवतोय, कारण की आपलं माझ्या गावाचं आणि ह्या गावाचं अंतर जवळजवळ पाच सहाशे किलोमीटर येईल, तरी आपण या ठिकाणी रात्रभर प्रवास करून आलेलो आहोत आणि तुम्हाला दाखवण्याचं काम आहे. कारण प्रत्येकाने हे करायला पाहिजे हा माझा उद्देश आहे. आपलं शेतीमध्ये पाणी असेल तर भरपूर काही आपल्याला फायदे होऊ शकतात. पीक लावायचं म्हणाल तर आता फार काही मोठी गोष्ट नाही. पिकाची माहिती नेटला सगळी काही आपल्याला मिळते आणि आपण काही फेल जात नाही. आपला पूर्ण महाराष्ट्राचा शेतकरी, भारताचा शेतकरी खूप चांगला का मेहनत करतो आणि सगळे काही सक्सेस करतो. त्या कारणानं गरजेचं काय आहे तर पाणी, आणि पाण्यासाठी आपल्याला हे सगळं हे सगळं करावं लागणार आहे. तर व्हिडिओ नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त यूट्यूब रेकमेंड पा करतो आणि पाठवतो. तर मला वाटतं आता जरा वेळ होतोय माती काढण्यामध्ये आणि याच्यामध्ये.
खड्ड्यामुळे मशागतीत काही अडचण येतील का? नाही येत भाऊ, तो मी तुम्हाला त्याचा व्हिडिओ सुद्धा टाकलेला आहे, तर तुम्हाला दगड सुद्धा दाखवतो त्याच्यामध्ये. नागपूर भाऊ, नागपूर जिल्ह्यामध्ये कुठलं गाव आहे?
हे वाकेश्वर म्हणून आहे, वाकेश्वर वारंगा,
वाकेश्वर, वारंगा. नागपूरपासून किती लांब?
अं, नागपूरपासून जवळपास होईल बावीस किलोमीटर.
नागपूरपासून बावीस किलोमीटर होती वाकेश्वर हे गाव आहे. यामध्ये दगड सुद्धा या ट्रॅक्टरमध्ये हायड्रोलिकच्या साहाय्याने टाकणार टाकणार आहे, तर तुम्ही बघू शकता. सर, दुष्काळी भागासाठी वरदान आहे जलतारा. नक्कीच भाऊ, नक्कीच नक्कीच वरदान आहे. आम्ही जरूर करू सुनील भाऊ, धन्यवाद, रामराम. आणि हे सगळ्या मशिनरीच्या माध्यमातून फार लवकर हे काम होतं. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. आपल्या मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. फक्त आठ एकशे एकोणऐंशी जण बघतात आणि आठ लाईक आहे, म्हणजे लाईक न करण्याचं कारण मला काही समजत नाही. आपण लाईक केलं म्हणजे यूट्यूब हे रेकमेंड दुसऱ्या शेतकऱ्यांना करतं, हे लक्षात घ्या. लाईक केलं ना मला काही त्याचा फायदा भरपूर होईल अशातला प्रकार नाही, पण हा जो प्रकल्प आहे, ही जी माहिती आहे, ही जास्तीत जास्त शेतकऱ्यांना पोहोचवण्यासाठी तुम्ही लाईक करणं गरजेचं आहे, ज्यामुळं यूट्यूब दुसऱ्या शेतकऱ्यांना रेकमेंड करतं की हा व्हिडिओ चांगला आहे, हा बघा. मुंबई या ठिकाणाहून मॅसेज करतोय, बोरवेलच्या पासून किती अंतर काढला पाहिजे खड्डा? ज्या ठिकाणी उतार आहे, ज्या ठिकाणी पाणी जिरतं त्या ठिकाणी आपण करायलाच पाहिजे भाऊ. आणि तसे कमेंटसुद्धा आपल्या व्हिडिओला आहेत की आमच्या घराच्या बाजूला आम्ही खड्डा केला आणि प्रचंड पाणी आम्हाला वाढलं, बारा महिने आम्हाला पाणी पुरतं, त्याच्यामुळे करायलाच पाहिजे प्रत्येकाने. खूप छान माहिती सर्वांनी करावं असं आहे. मिलिंद भाऊ धन्यवाद. सर, सोलापूर बार्शीकडे कुठे आहे का जलताराचे काम? भाऊ, व्हिडिओच्या माध्यमातून जर तुम्ही शिकून घेतलं तरी हा प्रकार काही जास्त फार काही अडचणीचा क्लिष्ट नाही आहे. विदेशातले पिकं आणून आपण जमिनीमध्ये स्थायिक केले आणि जमिनीमध्ये वाढवले, त्यामध्ये हे काय नवीन आहे, हे पर फार सोपं आहे. हे तुम्ही नक्की, आम्ही नक्कीच हे करू शकतो आणि ते करायलाच पाहिजे. एकोणावीस वीस लाईक तुम्ही केलेले आहात, त्याबद्दल धन्यवाद. जास्तीत जास्त लाईक केल्या म्हणजे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचेल, हा माझा उद्देश आहे. ज्या व्हिडिओला जास्त लाईक असतात तो व्हिडिओ यूट्यूब लोकांना रेकमेंड करत असतो. तर नक्कीच सर्वांनी आपल्याला या व्हिडिओला लाईक करावं अशी आपणास हात जोडून विनंती करतो. मी सुद्धा जलतारा हे काम जे मी माझ्या शेतामध्ये जलतारा अगोदरच केलेलं आहे. जलतारा हे जे काम आहे हे पोहोचवण्याचं काम आपण करणार आहोत जास्तीत जास्त शेतकऱ्यांना महाराष्ट्रभर आणि भारताभर. त्यांना भारतातून आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून वाया सरांना फोन येत आहेत, तर जास्तीत जास्त आपण पोहोचवणार आहोत, जेणेकरून काय होईल की शेतकऱ्यांना या प्रकल्पाची माहिती मिळेल. आता जो खड्डा आहे हा पूर्ण झालेला आहे. बीडमध्ये येणार आहेत का? बीडमध्ये त्यांचा आता कार्यक्रम सुद्धा झालेला आहे भाऊ, खूप मोठा कार्यक्रम झाला. बीडमधले तुमचे सुरेश अण्णा दस यांनी जवळपास पाचशे जे त्यांचे शेतकरी आहेत ते त्यांच्या शेतावर पाठवून त्याचं ते सगळं काही हे झालेलं आहे.
आपण जर बघत असाल तर आता जे सी बी या ठिकाणी आहे, या ठिकाणी ट्रॅक्टर सुद्धा आहे आणि ते आता तो आपल्या कॅमेऱ्यामध्ये शूट करता का, त्याला कॅमेऱ्यामध्ये शूट करा टाकत असताना.
आपल्या त्या खड्ड्याकडे घ्या.
हो, तर आता दोन्ही गोष्टी झालेल्या आहे, गड्डा सुद्धा झालेला आहे आणि आणि दगड सुद्धा याच्यात टाकायचे आहेत. मोबाईल नंबर अगोदर दिलेला आहे भाऊ व्हिडिओमध्ये, लाईव्हमध्ये तुम्ही ऐकलं तर मोबाईल तुम्हाला दिसेल. आता याच्यामध्ये तुम्ही दिसाल मुरमाला हा खड्डा जो आहे हा लागलेला आहे आणि ट्रॅक्टर या ठिकाणी आलेला आहे. ट्रॅक्टर हातानेच दगड टाकायची अशी काही गरज नाहीये, तर आपल्याला जे दगड आहेत हे दगड ट्रॅक्टरच्या हायड्रोलिकने सुद्धा टाकता येतात, जे की आता तुम्हाला समोर दिसल. जरा ट्रॅक्टरवाला थोडा नवीन आहे, त्याला रिवर्स एवढं काही जमलं नाही माझ्या मते. आणि विशेष विशेष करून पुरुषोत्तम वायाळ सर या ठिकाणी शेतकऱ्यांना कसा करायचा काय करायचा हे टोटल मार्गदर्शन करत आहेत. त्यांचं विशेष म्हणजे लोकमतसाठी शेतकऱ्यामधून त्यांचं एक नाव पुरस्कारासाठी जाहीर झालेलं आहे, त्यांना तुम्ही मतदान नक्कीच करावं अशी तुम्हाला विनंती करतो. जास्त लोक नाहीत आपल्या शेतकऱ्यासाठी काम करणारे आणि जे आहेत त्यांना आपण पाठीशी उभं राहायला पाहिजे. आता दगड टाकण्याचं काम या ठिकाणी या खड्ड्यामध्ये झालेलं आहे. भाऊ थांबायला लावा जरा, एक मिनिट एक मिनिट करा ना आपल्या याच्यामध्ये, आपल्या याच्यामध्ये करता की यामध्ये करता? त्यामध्ये करा. तर जर तुम्ही बघत असाल तर खड्डा हा दहा फूट झालेला आहे आणि दहा फुटामध्ये दहा दहा फुटामध्ये आता जो हे खड्डा भरण्याचं काम आहे, हे खड्डा भरण्याचं काम चालू करणार आहेत. आणि तो कशा प्रकारे भरला जातो, तेरा मिनिट झाले आपण बघताय, लाईव्ह चौदा मिनिट आणि जलतारा झाला सुद्धा त्याच्यामध्ये पुनर्भरण सुद्धा त्याचं दगडाने होत आहे. म्हणजे एवढं सोपं हे काम आहे. या ठिकाणी काही वेळामध्ये एक ट्राली दगड यामध्ये बसले आहे. चार बाय चार बाय सहा आकाराचा जो खड्डा असतो त्याच्यामध्ये एक ट्राली बरोबर दगड बसतात, एक ट्रालीमध्ये त्याचं काम होतं. पण हा जो खड्डा आहे हा दहा फुटाचा खड्डा आहे, त्यामुळे दोन ट्रिप यामध्ये लागणार आहे आणि त्या माध्यमातून जमिनीला बायपास सर्जरी आपण म्हणू शकतो. त्यामध्ये त्यात गोटे मिक्स माती आहे ना सर, बरोबर आहे, एक नवीन आहे आणि त्यांना आता त्यांनी सांगितलेलं सुद्धा आहे की माती त्यात येऊ देऊ नका. तर नक्कीच पुढच्या ट्रिपमध्ये
रवी कुठे?
पुढच्या ट्रिपमध्ये जो आहे
तर याला आहे ना चार चार इंच फक्त खाली ठेवायचं जमिनीत, चार इंचापर्यंत टाकून द्यायचे.
चार,
आता याच्यावर सर, आता याच्यावर आपल्याला म्हणजे काही इतक्या भागामध्ये काही करता येणार नाही. हा, याला ओपन ठेवायचं, याच्यावर माती जाऊ द्यायची नाही, याच्यावर पुन्हा दुसरं काही टाकायचं नाही.
नाही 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 इथे
या कॉर्नरला तुम्ही कापूस लावा, त्या कॉर्नरला लावा, त्या कॉर्नरला लावा, त्या कॉर्नरला लावा, इथं लावा, तिथं लावा, बरोबर आहे. हे जमिनीच्या बरोबरीमध्ये चार ते तीन ते चार इंच फक्त दगड खाली राहतील. एकदम व्यवस्थित पिचिंग करून घ्यायची. मी तुम्हाला काही व्हिडिओ आणि फोटो दाखवतो तिथे गेल्यावर त्या पद्धतीने. आलं लक्षात? बस आता नाही नाही आजूबाजूला नाही, हा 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 फक्त मधलंच मधलंच.
पिचिंग म्हणजे आजूबाजूला दगड लावून पिच करायचं. अच्छा.
आलं लक्षात? बस. आणि आता आता इथंच सांगून टाकतो परत तुम्हीच आहेत ना.
तर ही आहे सोपी पद्धत.
आता चार महिने जो पाऊस पडत, या पावसामध्ये हे पाणी सगळं खाली जाईल, बरोबर आहे. याच्यासोबत माती वाहून येईल, मग ती माती पण थोडी थोडी पाण्याबरोबर खाली जाईल.
अरे ट्रॅक्टर आणि हे पाठव गोटे आणायला.
ऐकून घ्या, लक्षात घ्या माझं. याचं मेंटेनन्स कसं करायचं ते सांगतो मी तुम्हाला. दरवर्षी चार महिन्याच्या पावसाळ्यामध्ये पाण्यासोबत माती येते, माती वर राहते, पाणी पाणी दगडाच्या सांधीतून खाली जाते, बरोबर आहे. मग ही माती चार महिन्यामध्ये थोडी थोडी खाली जाईल आणि तीन चार फुटापर्यंत जाईल. आपल्याला वाटेल की परत मातीने हे भरलं काय, पण परत पाऊस आला की पाणी काय करतं, मातीला पाण्यासोबत मिक्स झाली की मातीवरच राहते, पाणी पाणी खाली जातं. पण चार महिन्याचा पाऊस झाल्यावर पुढच्या उन्हाळ्यामध्ये म्हणजे यावेळेस ज्यावेळेस तुम्ही हे कापूस काढताल, याची नांगरणी करताल, त्यावेळेस दोन माणसं आणायचे, टिकाव, खोरट, टोपलं आणि पहार, बरोबर आहे. याच्यातले चार ते पाच फुटापर्यंतचे दगड तुम्ही एक पहार मारली की चार ढिल्ले होतील, एक पहार मारली की चार ढिल्ले होतील, हे सगळे बाहेर काढून घ्यायचे उन्हाळ्यात, एप्रिल मे महिन्यामध्ये. त्याला चिटकलेली जी माती असते ती अशी पूर्ण दगड चार पाच फुटापर्यंत जिथपर्यंत माती गेलेली तिथपर्यंत काढून घ्यायचे आणि ते वाळू घालायचे.
तर त्याचं जे जो खड्डा राहील त्याचं खड्ड्याचं जे पुनर् दरवर्षी सर्व्हिसिंग म्हणू आपण त्याला, ते करायचं त्यांनी सांगितलेलं आहे.
ती माती वाळू वाळून गळून पडेल, हाताने साफ. म्हणजे जसं आपण मोटरसायकलची किंवा एखाद्या वाहनाची सर्व्हिसिंग करतो नीती, समजा तुम्हाला पाच हजार वर्षांनी तीन
जे सी बी ट्रॅक्टर यांचं काम जे तुम्हाला दाखवलं ते कसं वाटलं कमेंटमध्ये लिहा, नक्कीच लिहा.
आपण अगोदर
आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा. यामध्ये
परत पाच सहा घंटे
पुरुषोत्तम वाळे सरांचा एक व्हिडिओ मी टाकतोय, ज्यामध्ये लोकमतच्या पुरस्कारासाठी त्यांना मतदान कसं केलं जातं हे मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. मी शिफारस करण्याचं कारण असं की दिवसरात्र हा माणूस शेतकऱ्यांसाठी झडतोय, लगडतोय, झगडतोय आणि भरपूर काही त्रास असतात, रात्रभर प्रवास. आता मी बरोबर आहे त्यांच्या, तर नक्कीच त्यांना लोकमत पुरस्कारासाठी आपण मतदान करावं. त्याची लिंक वाटलं तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये टाकतो. तर नक्कीच त्यांना जिंकण्यासाठी मतदानाची गरज असते. तर ते ते म्हणतील म्हणतील ना मला माहीत नाही, पण मी म्हणतोय की नक्कीच त्यांना मतदान करावं. आणि हवं तर आपली शेती आपली प्रयोगशाळा या माध्यमातून आपण शिफारस करतो म्हणले तरी चालेल, कारण की चांगल्या माणसाची शिफारस केली गेली पाहिजे आणि तुम्ही सुद्धा तुमच्या मित्रांना सांगून त्यांना मतदान करायला लावलं पाहिजे. लोकमत पुरस्कारासाठी अ, त्यांचं जे काही नाव जाहीर झालेलं आहे, त्यांना एक पाच सहा दिवसाचा कालावधी, चार पाच दिवसाचा कालावधी मतदान करण्याचा, तर तो आपण नक्कीच मतदान त्यांना करावं. आता जे सी बी आणि ट्रॅक्टर फक्त परत एकदा माती अ, दगड आणायला गेलेले आहे, जो या ठिकाणी खड्डा तो होणार आहे, तर त्याचा व्हिडिओ पण आपण नक्कीच टाकू. तर अ, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअरसुद्धा करा. तर सध्या थांबतो.
फक्त आपण भरताना हे
तर सध्या आहे नागपूरमध्ये, नागपूरमध्ये जलतारा प्रकल्प जो आहे, हा जलतारा प्रकल्पाचं काम या ठिकाणी होत आहे. तर सध्या थांबतो. सर्वांना राम राम.
वर दोन तीन इंच.